नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season number पाच या ब्लॉकबस्टर सीझनचा ग्रँड फिनाले अगदी काही तासावरतीच आलेला आहे आणि आज Big Boss Marathi season पाचचा सेकंड लास्ट दिवस होता. नॉर्मली बिग बॉसच्या घरामध्ये या सेकंड लास्ट दिवशी बिग बॉसच्या घरातील माजी सदस्यांना बोलवलं जातं, ही प्रथा आहे. त्या प्रथेप्रमाणे आज सीझन पाचची Reunion आयोजित केली होती. बरेचसे सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये आले होते आर्या सोडून. आता आर्या का आली नाही याचं मी कारण दुपारच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आर्या ही नियोजित कार्यक्रमामुळे ती आज बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकली नाही. मित्रांनो, आज छान असं Reunion पार पडलं. बऱ्यापैकी सदस्य आले होते आणि त्यांनी आपापली मतं मांडली. पण मला हा रियुनियनचा कार्यक्रम कमी आणि अरबाज आणि निकी शो जास्त वाटला. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आज मित्रांनो बऱ्याचशा गोष्टी अशा क्लिअर आपल्याला दिसल्या. पहिली गोष्ट अशी आहे की निकी आणि अरबाजचं जे काही नातं आहे, आता इथे अरबाजने बऱ्याच गोष्टी क्लिअर केला ज्या निकीच्या मनामध्ये होत्या, त्या इथे क्लिअर केलेल्या आहेत. यानंतर एक भाऊ बहिणीची जोडी बिग बॉसच्या घरामध्ये आहे, ती म्हणजे अंकिता आणि डीपी दादा. आता हे दोघे कालपर्यंत म्हणजे हे जेव्हा दोघे असायचे एकत्र त्यावेळीसुद्धा अभिजितच्या बद्दल अभिजितच्या विरुद्ध बोलायचे आणि आज टीम बीचे सगळे सदस्य एकत्र भेटल्यानंतर सुद्धा अभिजितबद्दल आणि अभिजितच्या विरुद्धच बोलताना दिसले. हा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आजच्या रियुनियनमधला तो म्हणजे वैभव चव्हाण हा पूर्णपणे चेंज झालेला दिसतोय. वैभव जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला, त्याने सगळे एपिसोड बघितले आणि त्यानंतर प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये तो अरबाजच्या विरुद्धच बोलताना दिसला की अरबाजने माझा पूर्णपणे वापर करून घेतला आणि आज अक्षरशः त्याने एकमेकांकडे पाहिलं सुद्धा नाही. आणि वैभवच्या मनामध्ये एक तीव्र इच्छा होती बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर तो सांगत होता की माझ्याकडनं ग्रुप चुकला, मी टीम बी जॉईन करायला हवी होती आणि आज त्याने टीम बीमध्ये जाहीर प्रवेशसुद्धा करून घेतला. देर आहे दुरुस्त आहे असं म्हणत टीम बीमध्ये त्यांनी जाहीर प्रवेश करून घेतला. हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा बिग बॉसच्या घरामध्ये घडला. चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अभिजीत दादा सावंत हा खूपच नाराज होता. म्हणजे तो सांगत होता की मी एक्साइट होतो किंवा आहे, पण मला माहिती नाही, मी सध्या एकटेपणाच जाणवतोय बिग बॉसच्या घरामध्ये. त्याचं कारण असं ना की अभिजित दादाविषयी त्याच्या खेळाविषयी कोणीही म्हणजे कोणीच बोललं नाही. जे काही सगळे सदस्य आले होते त्याच्यापैकी एकानेही त्याच्या खेळाचं कौतुक किंवा त्याच्याविषयी त्याची जास्त विचारपूस अशी केलेली दिसली नाही. त्यामुळे कदाचित तो नक्कीच नाराज असेल.
हा चौथा महत्त्वाचा मुद्दा बिग बॉसच्या घरामध्ये घडला आहे. पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की पॅडीदादा हा जेव्हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला त्या अगोदर पॅडीदादा आणि सूरजचं जे काही नातं होतं तर ते नातं किंवा तसं नातं आत्ता आज अजिबात पाहायला मिळालं नाही. फक्त जेव्हा बिग बॉस म्हणजे सगळे सदस्य एकत्र भेटल्यानंतर जे काही सांगत होते ना त्यावेळी म्हणजे ते बिग बॉसचं बोलणं संपल्यानंतर सूरज बोलत होता की मी मिस करणार वगैरे, तुमच्यामुळेच आम्ही सगळे आहोत. तर याच्यावरती फक्त पॅडीदादा खूप छान बोलतोस वगैरे असंच बोलताना दिसला. बाकी त्यांचं जे काही पहिलं प्रेम असेल, मैत्री असेल, जे काही नातं होतं तर तसं नातं आपल्याला अजिबात पाहायला मिळालं नाही. तर असे काही मुद्दे सध्या बिग बॉसच्या घरामध्ये रियुनियनमध्ये पाहायला मिळाले. तर थोडंसं विस्तारात जाणून घेऊया की काय काय झालं आज बिग बॉसच्या घरामध्ये. तर मित्रांनो, आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रियुनियन पार पडलं आणि याच्यामध्ये आर्या सोडून जवळजवळ सगळे सदस्य हे बिग बॉसच्या घरामध्ये आले होते. आता आर्याला यांनी बोलवलं नाही की आर्या आली नाही हे माहिती नाही, पण आर्याने एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली होती, याच्यामध्ये ती सांगत होती की मी नागपूरला एका पोलिसांच्या कार्यक्रमासाठी आले आहे आणि इथूनच मी माझ्या फॅमिलीला घेऊन गोव्याला जाणार आहे. तर असा एकंदरीत प्लॅन तिने सांगितला होता. आता हा पूर्वनियोजित होता की बिग बॉसने तिला बोलवलं नाही हे माहिती नाही. आता तुम्ही त्याच्यावरती तर्कवितर्क करू शकता. तर या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच इथे अभिजितच्या विरुद्ध पुन्हा एकदा अंकिता आणि डीपी दादा बोलताना दिसत होते. जे काही ताटाखालचं मांजर वगैरे हा जो काही हॅशटॅग दिला होता. आता काय माहिती आहे का, अंकिता आहे ना इथे म्हणजे एकंदरीत दिसतंय असं की खाजवून खरूज काढायची. अरे ते झालं ते झालं, संपवा आता ना ते, बस झालं, आता काही तास उरलेत या फिनालेला, संपवा. अंकिता जो कोणी बिग बॉसच्या घरामध्ये येत होता, अभिजितशी मी जे काही भांडते ते बरोबर आहे काही चूक आहे, जो कोणी त्यांच्या टीम बीचा सदस्य येतो त्यांच्याबरोबर ते बोलताना दिसत होते. अंकिता, जर तुला एवढी इनसिक्युरिटी वा वाटत असेल त्याच्याबद्दल तर नको भाष्य करत जाऊ ना, नको त्याच्याबरोबर भांडण करू तू. प्रत्येकाला ते विचारताना दिसते. इथे योगिताला ते विचारत होती कसं मला कसं माझं दिसतंय, योगिता बोलते मी जास्त असं काही बघितलं नाही. त्यानंतर निखिल दामले याला ती विचारताना दिसत होती. तर निखिलने सांगितलं की बस ना आता, संपवा आता ते, आता एकच दिवस राहिलाय. माझंही तेच मत आहे की बस ती चिरचिर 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 बस झाली, ते संपवा आता. खूप ना ते इरिटेट वाटायला लागले. बघा इथे काय असतं ना, जे कोणी बिग बॉसच्या घरातनं बाहेर गेलेले असतात ते पुन्हा एकदा जेव्हा येतात ना तेव्हा बाहेरच्या गोष्टी इथे सांगणं अलाउड नसतं. त्यामुळे काय कसं काय दिसतं काय वगैरे हे जास्त सांगायचं नसतं. इथे फक्त तो काय त्याचं नाव पुरुषोत्तम दादा आहे ना, तो फक्त बोलून गेला की मी तुझ्या गावाला गेलो होतो, सूरजला सांगत होता मी तुझ्या गावाला गेलो होतो, तिथं कीर्तन केलं मी, तुझं घर खूप छान आहे, तुझी मी गाडी बघितली, आत्याकडे गेलो, बहिणीकडे गेलो. ह्या सगळ्या बाहेरच्या गोष्टी आहे ना सांगायच्या नसतात. पण पुरुषोत्तम दादाला कदाचित ते माहीत नसेल. बघा प्रत्येकजण हातचं राखून तो बोलत होता, कारण हे स्ट्रिक्टली अलाउड म्हणजे नसतं ते बिग बॉसच्या घरामध्ये. पण आता पुरुषोत्तम दादा ते बोलून गेला. तर अंकिता आणि डीपी दादाचं हे वारंवार जे बोलणं आहे ना, आता इथे बघा पहिल्यांदा कोण आलं इथे, पुरुषोत्तम दादा, योगिता आणि निखिल दामले. आता इथे अंकिता पुरुषोत्तम दादाला वगैरे बघून सगळे रडायला लागले, खूप भावूक झाले, कारण एवढ्या दिवसांनी हे सदस्य आले. आता योगिता तर असं सांगताना दिसत होती की मी म्हणजे मला वाटतच नाही की मी या घरामध्ये राहत होते का, कारण योगिता खूप अगोदर गेली ना. योगिता असे सांगत होती नंतर की यार मी असं ना ठरवून यायला पाहिजेत होतं, माझ्याकडे खूप कमी दिवस होते सगळं प्लॅनिंग वगैरे करायला. पण मला असं वाटत नाही की योगिता एकंदरीत तिचा जो काही स्वभाव पाहता किती ठरवून आलीस ती ना, किती बघून एपिसोड आलीस ती, तरी ती बिग बॉसच्या घरामध्ये जास्त टिकली नसती. कारण म्हणजे बिग बॉसला जसं मटेरियल पाहिजे ना बिग बॉससाठी निकीसारखं किंवा इतर सदस्यांसारखं, तसं मटेरियल नाही. आणि योगिता इथे एक सांगत होती की तुम्ही सगळे जे कंटेस्टंट आहेत ना ते डिझर्व करता, डिझर्विंग कंटेस्टंट सध्या जे टॉप सिक्स कंटेस्टंट आहेत. मित्रांनो बघा, हा सीझन सत्तर दिवसातच आटपला जातोय. जर हा सीझन अजून पुढे गेला असता ना शंभर दिवस, तर याच्यातले अर्धे सदस्य आपल्याला फिनालेपर्यंत दिसलेच नसते, किंवा हे जे बाहेर पडलेले आहेत ना त्याच्यातले काही सदस्य पुढे आपल्याला फिनालेला दिसले असते, किंवा अजून बघा एक दोन वाईल्ड कार्ड एंट्री झाल्या असता त्याच्यातला एखाद दुसरा सदस्य हा पुढे तुम्हाला दिसला असता. आता किती डिझर्विंग आहेत किती ते आता सत्तर दिवसामध्ये हे आपल्याला हे हे डिझर्विंग कंटेस्टंट तिला वाटले, पण पुढे जर शो गेला असता तर कदाचित फार वेगळ्या काही काही फार वेगळं काहीतरी पाहायला मिळालं असतं. त्यानंतर बघा इथे डीपी दादा आणि पुरुषोत्तम दादाचं बोलणं दाखवलं गेलंय. इथे म्हणजे डीपी दादा आणि पुरुषोत्तम दादाने मिळून टीम बी ही तयार केली होती किंवा तो ग्रुप तयार केला होता, त्याबद्दलच डिस्कशन इथे करताना हे लोक दिसत होते की तुम्ही पुरुषोत्तम दादा तुम्ही सांगितलं होतं की आपण ग्रुप बनवूया, तसा आम्ही ग्रुप बनवला. डीपी दादा सांगत होता की मी हा ग्रुप चालवला, त्यानंतर अभिजित ॲड झाला, पण मला त्याच्यामध्ये असं मी उठून दिसत नव्हतो, माझं मला काय व्यक्त करता येत नव्हतं या दोघांमुळे, म्हणजे अभिजितमुळे आणि अंकितामुळे, त्यामुळे मी त्याच्यातनं बाहेर पडलो आणि त्यानंतर मग माझा मी गेम खेळायला लागलो, मला तिथं बोलता येत नव्हतं. खरं तर कसं आहे माहिती आहे का, हां, पहिल्यांदा स्टार्टिंगला असं होतं की ना की अंकिता आणि अभिजित दादाचं वर्चस्व त्या टीम बीमध्ये होतं, पण अभि आपल्या डी पी दादाला संधी होती की तू तुझं जे काही बोलणं आहे तुझं, आपण असं म्हणतो ना की ग्रुपमध्ये राहा, पण इंडिव्हिज्युअल गेम तू दाखवू शकत होता, तिथे पण तू बोलू शकत होतास, तुला काय असं वेगळं येऊन खेळण्याची काही गरज नव्हती, तिथे तू तुझे मतं मांडू शकत होतास. ठीक आहे. त्यानंतर इथे पुरुषोत्तम दादा हा निकीला सांगताना दिसतोय की आम्ही एकाच त्या व्हॅनमध्ये किंवा व्हॅनिटीमध्ये होतो तेव्हा अरबाज मला असं बोलला की तू हे निकीला सगळं जाऊन सांग. तो काय बोलला की तो तुला भेटण्यासाठी खूप रडतोय, तो दहा दिवस नीट जेवलेला सुद्धा नाही आणि तुझी सगळ्याकडे बाजू घेताना दिसतोय. तर निकी हे सगळं ऐकून शॉक झाले की नक्की असं काही असेल का. तेव्हा मग पुरुषोत्तम दादा बोलतो की मी खोटं बोलणार नाही, आता हे सगळं जाऊन अभिजितला निकी सांगते की तो असं असं सांगतो, तेव्हा अभिजित सांगतो हे नक्कीच असेल, असं असेल आणि पुरुषोत्तम दादा अजिबात खोटं बोलणार नाही. मित्रांनो बघा, हे सगळं घडलं होतं ना, काय त्याचं नाव, निकी आणि अरबाजचं जेव्हा भांडण वगैरे झालं होतं त्यावेळी हा अभिजित सांगत होता की तू असं ना अगदी टोकाचा निर्णय घेऊ नकोस, असेल ही काहीतरी वेगळं. आणि इथे जान्हवी पण सांगत होती हां तेव्हा की असं टोकाचा निर्णय तूही घे घेऊ नकोस, आपल्याला नेमकं काय खरं काय खोटं हे माहिती नाही. म्हणजे जेव्हा आईसाहेब आल्या होत्या आणि हे सगळा जो काही प्रकार घडला होता त्यावेळी अभिजित पण तिला समजवताना दिसत होता आणि जान्हवी सुद्धा तिला समजवताना दिसत होती. तर यानंतर दुसऱ्या राऊंडला इथे वर्षाताई, वैभव आणि इरिना हे माजी सदस्य येतात. अगदी जान्हवी लगेचच धावत जाते, वर्षाताईंच्या पाया वगैरे काय पडते, त्यानंतर निकी सुद्धा पाया वगैरे पडते आणि भेट घेतात. इथे वैभव येतो पहिल्यांदा डीपी दादाला भेटतो, कारण त्यांची खूप छान मैत्री होती. यानंतर वैभव हा जान्हवीला भेटतो आणि मग जान्हवी सांगताना दिसते, जान्हवी खूप एक्साइट होती की याला काय काय सांगू. जान्हवी इथे पहिल्यांदा सांगते की मा आपलं एक स्वप्न होतं नाही का की अरबाजला आपण कॅप्टन करायचं, तसं मी कॅप्टन केलं. पण वैभवचं काहीतरी वेगळंच मत आता होतं. मग वैभव हा इथे अरबाजबद्दल सांगताना दिसतोय की तो खूप घाणेरडा माणूस आहे, काही फार वेगळ्या लेवलचा तो आहे आणि एकदम फेक माणूस आहे तो. हे ऐकून जान्हवी किल्लेकरचं म्हणजे तोंडच पडतं की आता काय बोलू पुढे हे कळतच नव्हतं. म्हणजे मी मगाशी सांगितलं ना की वैभवने जेव्हा तो बिग बॉसच्या घराबाहेर गेला आणि ज्या पद्धतीने अरबाज पटेल हा आपला वापर करत होता हे सगळं त्याने बघितलं आणि त्यानंतर मग तो फार वेगळा वागायला लागला. आणि नंतर अरबाज पण सांगत होता की म्हणजे बहुतेक निकीला सांगत होता की वैभव माझ्याबद्दल बरंच इंटरव्ह्यूमध्ये खूप घाणघाण असं बोललेलं आहे आणि आम्ही अजूनपर्यंत मी त्याला मेसेज केला होता, परंतु आम्ही अजूनपर्यंत बोललो नाही असं हे लोक सांगताना दिसत होते. यानंतर डी पी दादा, मी छान व्यायाम वगैरे करतोय, संग्राम मला शिकवत वगैरे होता, पण संग्राम दादा हा एक एक तास त्या जान्हवी बरोबरच बोलताना <laughs> दिसत होता, तो त्याच्याबरोबरच बोलायचा, मला शिकवतच नव्हता वगैरे असं सांगत होता. पण संग्राम दादा आज म्हणजे जेवढं काय आपल्याला दाखवलं त्याच्यामध्ये तो अजिबात त्या जान्हवीशी बोलताना दिसतच नव्हता. काय माहीत आता नेमकं काय घडलंय ते. यानंतर इथे आहे ना अंकिताचा मुद्दा पुन्हा एकदा आपल्याला दाखवलाय की अंकिता अभिजित दादावरती का नाराज आहे याचं कारण ती सांगते की मध्ये अभिजित दादाने टॉप फायमध्ये अंकिताला ठेवलं नाही, तर अंकिताच्या जागेवरती जान्हवीला ठेवलं, म्हणून अंकिता अशी आग बबुला होताना दिसत होती. आणि म्हणजे अजून तिचं एक मत होतं की अभिजित दादा हा माझ्यासाठी स्टँड घेत नाही, म्हणजे तो माझ्या टीम बी मधला आहेस की नाही. आता जर निकी माझ्या विरुद्ध काय बोलत असेल तर मग अभिजितने स्टँड घ्यायला पाहिजे. एक अंकिताचं असतं ना की मला घरामध्ये नाती तयार करायची नाही, पण जेव्हा माझ्यासाठी वेळ आली तर तुम्ही स्टँड घ्यायचं. नाती तयार करायची नाही, पण जेव्हा वेळ आली तेव्हा स्टँड घ्यायचं. आता इथे सूरजबद्दल बोलताना हा काय त्याचं नाव वैभव बोलतो की बघ ट्रॉफी तुलाच आणायची आहे. आणि त्यानंतर असंही सांगतो की बाहेर खूप गोष्टी वेगवेगळ्या घडतायत, आता तुला लक्ष ठेवायचं आहे, तू कसं वागणार ते. बाकी त्याला असं सांगायचं होतं की तुला खूप सपोर्ट मिळतोय बाहेर, जनतेचा, प्रेक्षकांचा, संपूर्ण महाराष्ट्राचा सपोर्ट मिळतोय. हे डायरेक्ट तो बोलू शकत नव्हता, पण बाहेर बऱ्याच गोष्टी घडतायत, पण तुला आता तुझ्या वागण्यावर जे काय आहे ते तुझ्या वागण्यावर असणार आहे. यानंतर इथे बहुतेक सूरजच्या लग्नाचा आणि घराचा विषय काढला जातो. तर इथे अंकितामध्येच मी काही चुकत नाही ना रे अभिजितबद्दल माझं, अरे काय मला तेच मी मगासपासून सांगतोय की एवढी इनसिक्युरिटी का आहे अभिजितला घेऊन. प्रत्येकाला विचारायचं मी चुकत नाही का, मी चुकत नाही का. आता इथे विषय काय आहे, त्या सूरजच्या सूरजला घर बांधून द्यायचं त्याचा विषय किंवा सूरजच्या लग्नाचा विषय. इथे पुरुषोत्तम दादा सूरजला विचारतो काय मग तुला मुलगी कशी पाहिजे, साधी पाहिजे, अशी पाहिजे. त्यानंतर पुरुषोत्तम दादा सांगतात की तुला बिना आईवडिलांची मुलगी हवी होती ना, हा बोलतो हा चालेल सूरज असं बोलतो. तर या अंकिता इथे मध्ये अरे माझं काही चुकत नाही ना बाई, पण तुम्ही असं काही करूच नका ना की तुमचं चुकेल. <laughs> ठीक आहे. यानंतर राऊंड थ्री, तिसऱ्या राऊंडला म्हणजे मी असं ना इथे लिहित होतो राऊंड थ्री असं, खाली वाकलो मी राऊंड असं लिहिलं तोपर्यंत अरबाज पटेल तो दरवाजा उघडल्यानंतर थेट निकी तांबोळीला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेला. म्हणजे मी इथे राऊंडचा तो आर वगैरे ते स्पेलिंग जोपर्यंत लिहित नाही तोपर्यंत अरबाज पटेल घेऊन गेला होता. म्हणजे एवढ्या क्षणात हे सगळं घडलं ना, प्रोमोमध्येच मी बघितलं की तो कसा उचलून घेऊन गेला, रिअलमध्ये तर मला पाहायला मिळालं नाही. पण फार तो एक्साइट होता की कधी एकदा मी निकीशी सगळ्या मनमोकळ्या गप्पा मारतो, माझ्या मनातलं जे काही ते सगळं धडाधड सांगतो आणि तिचं काय आहे ते मी ऐकून घेतो. प्याडेदादा सांगत होता ना की म्हणजे हं, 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 असा करत होता तो त्या निकीला भेटण्यासाठी. तर म्हणजे अरबाजचं अजिबात कोणाकडे लक्ष नव्हतं, सब भाड में जाओ, मला पहिल्यांदा निकीच्या सगळ्या गोष्टी क्लिअर करू दे. आता इथे अरबाज पटेल सगळं काही क्लिअर करताना दिसतो की बाई तुझा माझ्यावरती विश्वास वगैरे नाही का. आता इथे निकी तांबोळी सांगते की तू बऱ्याच अशा गोष्टी घरामध्ये केल्यास किंवा तू जान्हवीला पण सांगितलं होतं किंवा मग डीपी दादाला पण तू सांगितलं होतं की माझी कोणतरी दुबईमध्ये गर्लफ्रेंड आहे, त्यानंतर आईनी पण हे सगळे येऊन सांगितलं, त्यामुळे मला नाही विश्वास झाला. मग सगळ्या गोष्टी इथे अरबाज पटेल क्लिअर करताना दिसतो की असं काही नाही, जे काही कमिटेड वगैरे होतं ते सगळं मी आता कॅन्सल केलं आणि आता फक्त मी तुझा आणि तुझा आहे, तुझं याच्यावरती काय. तर यावर निकी बोलते की मी आता काय सांगू. निकीला धर्मसंकटात त्यांनी टाकलं, आता हो बोलू की नको बोलू. मग निकीने हा मला तू आवडतोस याच्यावरतीच भागवून नेलं. पण अरबाजला असं एक वेगळं एक्सेप्टेशन असेल की नाही तू I love you वगैरे बोल किंवा तू सुद्धा प्रेमाची कबूल दे वगैरे असं काहीतरी असेल किंवा तू मला काहीतरी कमिटमेंट दे, मी तुला कमिटमेंट देते, असं काहीतरी त्यांचं म्हणजे अरबाजचं असेल. पण निकीकडनं असं डायरेक्ट येत नव्हतं. आता नेमकं काय बाहेर घडलं हे निकीला माहिती नाही. निकी ही निकी आहे, निकी रियालिटी शो करून आले, त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी ती लगेच करणार नाही. पण अरबाजच्या मनातनं ते खूप होतं आणि सगळं वेळोवेळी त्याला ना असं झालेलं की मी किती सांगू, बरंच काही सांगायचं आहे, जेवढं सांगता येईल तेवढं त्याने सांगण्याचा इथे नक्कीच प्रयत्न केला. बाई वगैरे जो काही काय म्हणू त्याला आपण लेबल वगैरे ते सगळं लावून घेऊन आला होता. इथे निकी त्याला सांगताना दिसत होती की माझ्या नावाचा मिसयूज वगैरे करशील तू असं मला वाटलं होतं. हेही सांगताना दिसते की बाहेर मी नक्की तोंड दाखवायच्या <laughs> लायकीचे वगैरे आहेस ना. म्हणजे इथे ना अरबाजच्या तोंडातले बरेच शब्द हे म्यूट केले आहेत. आता नेमकं तो काय बोलला, पण तू जेव्हा बाहेर जा तेव्हा तुला कळेल की लोकं तुला किती लोकं फॉलो वगैरे करतात किंवा तुझा गेम किती आहे किंवा तुझ्या नावाने बरीचशी गाणी वगैरे काय वाजतात, असं काहीतरी सांगायचं असेल. पण बऱ्याचशा गोष्टी इथे म्यूट केल्या जातात. त्यानंतर इथे आहे ना प्याडेदादा आणि अंकिताचं थोडंसं संभाषण दाखवलंय. बघा प्याडेदादा हा एकटाच असा आहे की तो म्हणजे बाहेरून आतमध्ये आल्यानंतर अभिजितच्या विरुद्ध बोलताना दिसत होता. मी जर घरामध्ये असतो तर मी हेच केलं असतं. अभिजित एक मोठं नाव आहे, त्यामुळे आपण जास्त काही बोलू शकत नाही, पण तो जर टीम एमध्ये असता तर मी नक्कीच त्याला बोललो असतो. आता पॅडीदादा थोडासा घाबरत होता की एक इंडियन आयडल लेवलचा माणूस आहे तर त्याला आपण बोलणार कसा, पण पॅडीदादाच्या बऱ्याचशा वाक्यामध्ये अभिजित त्याला आवडत नाही हे इथे स्पष्ट दिसून येतं. आणि बऱ्याचशा इंटरव्ह्यूमध्ये पॅडीदादा हा अभिजितच्या बद्दल, अभिजितच्या विरुद्ध बरंचसं काही बोलताना दिसत होता. तर यानंतर मग मगाशी सांगितल्याप्रमाणे की एक वैभवच्या मनामध्ये इच्छा होती की टीम बी जॉईंट करणं, तर त्यानंतर मग तो पॅडीदादाला वगैरे सगळ्या टीम बीच्या सदस्यांना एकत्र बोलवतो आणि जाहीर टीम बीमध्ये प्रवेश करून घेतो स्वतःचा. तो सांगत होता ना की हे मी अगोदरच करायला हवं होतं. मित्रा वैभव, तुला अगदी म्हणजे भाऊ सांगत होते, बरेच लोकही सांगत होते की तू खेळ बाबा, तुझा वैयक्तिक गेम दाखव, त्याचा शॅडो होऊ नको किंवा टीम बीमध्ये खेळ, पण तू ऐकला नाहीस. आणि तो सांगत होता ना की माझ्याबद्दल किती लोक बोलत होते बाहेर किंवा बोलतात, म्हणजे खूप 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 लोक बोलत होते. ते त्याने बघितलं आणि त्याला खूप वाईट वाटलं की मी हा ग्रुप चेंज करायला हवा होता, मी जर बिग बॉसच्या घरामध्ये गेलो तर नक्कीच करेन, हे तो एका इंटरव्ह्यूमध्ये बोलला होता. आणि आज आल्यानंतर मग त्याने तो ग्रुप इथे चेंज केलेला आहे. अरबाज आणि वैभव हे एका शब्दाने पण बोलताना दिसत नव्हते. त्यानंतर वैभव अगदी बाहेर जाता जाता त्याने शिवगर्जना दिली. शिवगर्जना देत असताना कॅमेरा होता तो अरबाजकडे. आता अरबाज छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलतो की नाही याच्याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि अरबाज कॅमेऱ्याला बघून सांगतो जय. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा एपिसोड होता. अगदी जाता जाता वर्षाताई पुन्हा एकदा अरे मला खाऊ द्या रे, खाऊ द्या, नेहमीच मी बिग बॉसच्या घरामध्ये खात आले, अगोदर ते मला जे काही भात वगैरे घेतलेला होता जान्हवीने छान असा बनवलेला होता तो मला पहिल्यांदा खाऊ द्या. <laughs> सगळे लोक परतीच्या दिशेने होते, मात्र वर्षाताई खाण्याच्या दिशेने होते. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे Reunion होतं, खूप छान होतं. अरे आली असती तर मजा आली असती, पण बऱ्यापैकी सदस्य बिग बॉसच्या घरामध्ये आले. त्यांनी आपला जो काही कम्फर्ट झोन आहे, जे जे सदस्य त्यांना आवडत होते त्याप्रमाणे ते लोक त्यांच्याशी बोलताना दिसत होते. पण मला हे Reunion कमी वाटलं आणि निकी तांबोळी आणि अरबाज पटेल हा शोच जास्त वाटला. तर एकंदरीत छान होता आजचा हा कार्यक्रम रियुनियनचा. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मित्रांनो उद्या सहा वाजेपासून ग्रँड फिनाले पार पडणार आहे. बहुतेक असं मला वाटतं की थोडं शूटिंग आज पार पडलंय, कारण आज भाऊच्या धक्क्यावरती म्हणजे त्या शोमध्ये रितेश भाऊने अर्धा कार्यक्रम शूट केलेला आहे, तर कदाचित आजच शूटिंग झालं की काय माहिती नाही.
कदाचित आज अर्ध झालं असेल, उद्या अर्ध झालं असेल, असं कदाचित झालं असेल. तर एकूण सहा सदस्य हे top six contestant finalist contestant मिळालेत. आता याच्यापैकी तुमचा सपोर्ट कोणाला असेल आणि कोण होणार बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता हे कमेंट्स करायला विसरू नका. आणि आर्याला आज बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही मिस केलं का? यासोबतच कुठल्या सदस्याला पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला तुम्हाला आवडलं हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.